अनिल म्हात्रे आणि संगीता म्हात्रे यांच्या पाठपुराव्याने काँक्रिटीकरण व गटार कामाकरता निधी मंजूर. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने आमदार राजेश मोरे यांच्या विशेष प्रयत्नाने माजी सरपंच विभाग प्रमुख अनिल सीताराम म्हात्रे, माजी ग्रामीण सदस्य उपतालुका संघटक संगीता अनिल म्हात्रे यांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक एकशे पंधरा मिनल पार्क मधील नांदिवली बामणदेव मंदिर आनंदी बंगला ते शुभम सोसायटी देसलेपाडा क्रॉस रोड पर्यंत काँक्रिटीकरण व गटार कामाकरता शासनातर्फे साठ लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामांचा भूमिपूजन सोहळा दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी नांदिवली गाव बामणदेव मंदिराजवळ आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. नांदिवली परिसरातील विविध प्रलंबित मुद्दे, स्थानिक समस्या आणि विकास कामासंदर्भातील तक्रारी यावर सातत्याने पाठपुरावा करून अनिल म्हात्रे आणि संगीता म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रश्न मार्गी लावण्यात आले. यावेळी नागरिक म्हणाले, आमच्या प्रभागात पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात होती, पण अनिल म्हात्रे यांनी त्याचा पाठपुरावा करून ती समस्या सोडवली. त्यामुळे आम्ही सर्व नागरिक म्हात्रे कुटुंबियांचे आभार व्यक्त करतो. यावेळी अर्जुनभाई पाटील, प्रमिला म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, विकास देसले, आकाश देसले, नितीन माळी, ओम लोके, रोशन पाटील, सर्व शिवसेना कार्यकर्ते, महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते.
बरेच म्हणजे सात आठ वर्ष झाली पाण्याचा इथे प्रॉब्लेम होता, पण आम्ही वेळोवेळी महानगरपालिका असेल, आमदार साहेब, खासदार साहेबांना असेल, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी जात असतो. पण त्याच्यानंतर आम्ही एकदा आम्ही आमदाराकडे गेलेलो, आता पाणी प्रेशर येत नव्हता. आव्हाड साहेबांना भेटलो, कुलकर्णी साहेबांना भेटलो. आमदाराने एक सोल्युशन काढलं का इथे बुस्टर बसवायला लागेल. तेव्हा वानखडे साहेब आले, राणे साहेब आले पाणी विभागाचे. त्याच्यानंतर बुस्टर बसून आता म्हणजे शंभर टक्के नाही पण सत्तर टक्के तरी पाणी येतं आणि टँकरमुक्त आपला हा परिसर झालेला आहे. तर मी आमदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे मनापूर्ण आभार मानतो.
अ, ताई काय सांगणार, अ, आतापर्यंत जो पाण्याचा जो त्रास होता तो आता कमी झाला त्याबद्दल?
म्हणजे आमच्याकडे हंड्रेड पर्सेंट पाणी येतच नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे. सेकंड हाफ म्हणजे यायला लागलं पाणी ते प्रमाण एकदम कमी होतं. त्यानंतर अनिल दादाच्या दादांच्या ह्याच्याने आमच्याकडे बुस्ट प्रयत्नाने म्हणजे बुस्टर लागलं पहिले. बुस्टर लागल्यानंतर आमच्याकडे म्हणजे जो प्रॉब्लेम आधी आधी होता म्हणजे टँकर यायचे प्रत्येक बिल्डिंगमध्ये, इथला जो परिसर आहे ते सगळ्या परिसरामध्ये टँकर यायचा. कुठली अशी बिल्डिंग नाही की तिकडे टँकर नाही, की तिथे पाणी चोवीस तास नाही. पण दादांच्या कृपेने, अनिल दादांच्या कृपेने आमच्याकडे पाणी म्हणजे दररोज म्हणजे लाईन सोडून लाईन पाणी डेली येतं. ते बुस्टर लावल्यामुळे अनिल दादांचा आम्ही आभार मानतो, सगळेजण सगळेजण आभार मानतो.